म्हणजे महाराष्ट्र हे राज्य असं आहे की या देशामधलं सर्वाधिक प्रगत राज्य म्हणून आपण महाराष्ट्राकडे बघतो आणि महाराष्ट्रामध्ये जेवढे नोकरी उपलब्ध होतात मला नाही वाटत दुसऱ्या हातामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावरती उपलब्ध होत असेल आज बऱ्याचशा गोष्टी समजा आपण बघितल्यात तर या ज्याला आपण खाजगीकरण करतायत केंद्र सरकार काय करतंय आणि सगळ्याच आता या खाजगी ज्या संस्था आहेत इथे आरक्षण आहे का खाजगी ज्या शिक्षण संस्था आहे तिथे आरक्षण आहे का मग नेमकं किती प्रमाणामध्ये आरक्षण आहे आणि किती जातींना ते मिळणार आहे किती मुलांना मिळणार आहे किती मुलींना मिळणार आहे किती नोकऱ्या उपलब्ध होणार आहेत हे जर आपण तपासणार आहोत का की फक्त माथी भडकवून फक्त मत हातामध्ये घ्यायची एवढाच फक्त उद्योग आहे आपण मला असं वाटतं काही गोष्टी नीट समजून घेतल्या पाहिजे हे सगळं जे राजकारण चालू आहे हे कोणाच्या ना कोणाच्या तरी खांद्यावरती बंदुका ठेवून फक्त राजकारण सुरू आहे आणि मत फक्त हातामध्ये घेणं सुरू आहे याच्या पलीकडे ना त्या आपल्या मराठा विचार नाहीये हे फक्त मतांचं राजकारण आहे मला असं वाटतं प्रत्येक समाजाने ही गोष्ट समजून घेतली पाहिजे की आपल्याला मूर्ख बनवत आणि ह्याच्यातनं हाताला काही लागणार नाहीये मी तुम्हाला सांगतो आज बाहेरच्या राज्यांमधनं मुलं येतात आणि आपल्या राज्यांमधल्या नोकऱ्या बळकावतात आपल्या राज्यामध्ये असलेल्या शिक्षण संस्थांमध्ये शिक्षण घेतात पण आपल्या मुलांना मुलींना मिळत नाही असं वाटतं आपण आणि मग या शिक्षण संस्थांमध्ये त्या मुला मुलींना काय आपल्याकडे शिक्षण मिळत बाहेरच्या मुलांना का मिळतं मुला मग ते सगळ्या गोष्टी पैशावरती येतात म्हणजे मूळ विषय राहतोय बाजूला आणि आपण कुठेतरी विचित्र भरकटत जातो आणि भरकटणं नुसतं नाही आहे ते विष आहे मध्ये तरी तुम्ही देखील पाहिलं असेल मी पाहिलं लहान लहान मुली बोल होत्या त्या जातीच्या याच्यावरती की आमची मैत्री तुटली आणि या सगळ्या गोष्टी झाल्या हे भिक्षण आहे बरं हे मी कधीपासून सांगतोय की उद्या शाळा कॉलेज जाणार प्रकरण आणि उद्या शाळा कॉलेज पर्यंत गेल्यानंतर असं वातावरण महाराष्ट्रात कधीच नव्हतं आपण असल्या गोष्टी उत्तर त्या युपी मध्ये बिहारमध्ये अशा आजपर्यंत आपण ऐकत आलो जातीच्या विषयावर गोष्टी हे लोण महाराष्ट्रात यावं म्हणजे महाराष्ट्रासारखं एक राज्य ज्याने देशाला दिशा दिली ते राज्य आज जातीपातीमध्ये कितपत पड पडलेलं आहे याच्यासारखं दुर्भाग्य नाही अशा प्रकारचं राजकारण करणाऱ्या मला असं वाटतं की जे जी लोक असतील प्रत्येक समाजाने यांना निवडणुकीला दूर ठेवलं पाहिजे आपली भूमिका उद्धव ठाकरे असतील आपली फडणवीस असतील सगळे महाराष्ट्र नेते एकमेकाला सुनावणार बद्दल नको ते वाट काढले माझ्यावरती अनेकदा बोलून झालं कळलं काय मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का तुम्ही पहिलं दाखवायचं बंद करा ना तुमची लाईट बंद होतील लाईट बंद कराईट मोबाईल लाईट बंद कर मुळात पहिल्यांदा तुम्ही हे दाखवायचे बंद या लोकांना कळलं का कुठे बोलतील या सोशल मीडियाने आणि बाकीच्या सगळ्या गोष्टीने डोकी फिरली आहेत असं महाराष्ट्रामध्ये मा कधीच वातावरण नव्हतं त्याच्यामुळे मला असं वाटतं की पहिली जबाबदारी तुमची येते सकाळी घराच्या बाहेर जाऊन जे उभे राहतात ते जायचे बंद वा करा आपलायचे बंद होतील एवढे तुम्ही लावा ना पहिलं त्याला एवढे पुढे म्हणजे कुठे बोलतील सोशल बघा प्रश्न आहे सोशल मीडियावरती जायचं ते होईल ते काय सगळे बघतात असं नाहीये पण चॅनल तर लोक बघतात की नाही बरोबर की नाही सोशल मीडियावर तर तुमच्या मोबाईल वरती पण चॅनल मध्ये अख्खं कुटुंब घरामध्ये बघतं ना एकदा करून तर बघा प्रयोग काय साहेबांनी मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी याला हातभार लावलाय कळलं का महाराष्ट्राचं मणिपूर होणार नाही याची काळजी मला असं वाटतं शरद पवार साहेबांनी घेतली पाहिजे त्यांचं आजपर्यंतच राजकारण पाहता त्यांना हवंय काय नको मणिपूर झालेलं लोकसभेला त्यानंतर असं तिथं वाटत होत की आपण माहिती काय झालं विषय त्यावेळेला सांगितलं होतं की ही युती ही लोकसभेला नरेंद्र मोदींना पाठिंबा देण्यासाठी आहे बरोबर त्याच्यामध्ये मी कधी बोललो का विधानसभेचा काही विषय बोललो काही सुटू की तिन्ही सोडली बाकीच्याच मुलीवर म्हणजे बाकीच्या मुलावर दोन हजार जाऊनची माझी भाषण काढून बघा थोडी मला साथ नाही दिली प्रश्न असा आहे ना की मी तेव्हा पण सांगत होतो माझं आजही म्हणणं आहे मला असं वाटतं चौऱ्याऐंशी साली राजीव गांधींना जे बहुमत मिळालं त्या बहुमतानंतर नरेंद्र मोदींना बहुमत मिळालं तीस वर्षानंतर बरोबर आपण निवडणुकीच्या अगोदर काय बोलतो आहोत आणि निवडून आल्यानंतर आपण काय करतो याचं जर भान सुटलं तर हे असं होत याला जबाबदार कोण मोदी आहेत का अमित शहा दोघे दोघे साहेब जेव्हा विधानसभा समोर त्या ब्लू प्रिंट सारखे प्रयोग केले सगळ्यांना समोर विकासनामा ठेवला होता आता समोर जाताना नवीन काही कल्पना असतील लोकांसमोर काय दोन मिनिट थांबार आहे मी कुठे चाललोय का मला जरा सांगा अं प्रश्नांची आपली घाई हॅली विचार प्रश्नाचं उत्तर तर देऊ देत करा हाँ. सर ब्लू प्रिंट मांडली होती पण लोकांसमोर विकासाचे वेगवेगळे मुद्दे ठेवून निवडणुका समोर झाले यावेळेस कसे मुद्दे असणार आणि काय असणार मी एकदा एका पत्रकार परिषदेला असताना मला एका पत्रकाराने विचारलं होतं की तुम्ही ती जी ब्लू प्रिंट मांडली होती मी म्हंटल की मी ती आणली असं बरं झालं असेल मग मी पाहिजे तरी असतो ब्लूप्रिंट आणेपर्यंत मला सगळे जण भोटकपणे विचारले काय ते ब्लूप्रिंटच काय झालं ब्लूप्रिंट कुठे गेली ते ब्लूप्रिंट अजून आलेली नाही ज्या दिवशी आणली त्याच्यानंतर आजपर्यंत मला कोणीही पत्रकारांनी प्रश्न विचारला नाही या ब्लूप्रिंटचं काय झालं किंवा कोणी वाचले का आई नाही मी म्हटलं ते दुसरं आणलं सर बरं झालं असतं घरा घरात पाहिजे तरी असली आता पाठ पण झाली असेल शायद राष्ट्रवादी शरद पवार गट आणि अजित पवार गटाकडून दुम्हीकडून जे स्टेटमेंट देतात किंवा त्यांची जी जवळ वाढताना तुम्ही अगोदरच भाष्य केलेलं होतं विधानसभेच्या अगोदर किंवा विधानसभेच्या रिझल्ट नंतर दोन्ही गट एकत्र येतील असं वाटतंय त्या देखील त्याला त्यांची काही ग्लॅरिटी आहे का बोर्ड खरं बोलतात बोर्ड कुठं बोलतोय त्यांनी काय कळलंय का आपल्याला म्हणजे कोण कुठे पुढच्या मतदारसंघात उभा आहे त्याचे मला काही देणं गेले आम्ही ज्या ठिकाणी उमेदवारी लढवायची आहे दोन हजार नऊ ला आम्ही तिकडे जेव्हा निवडणूक लढवली होती त्यावेळेला आम्हाला जवळपास तिकडे छत्तीस का अडतीस हजार मत आहेत आणि याला लढवणार निवडणूक देशपांडे सर सुप्रीम कोर्टाने अलीकडेच निकाल दिला एससी आणि आणि एसटी च्या वर्गित करण्याबद्दल त्याच्याबद्दल आपलं भाष्य काय आणि याच्या मला जातीतलं काही कळत नाही हो मला या सगळ्या गोष्टींमधलं खरंच कळत नाही मला मला माझ्याकडे ह्याच्याबद्दल उत्तरच नाही आपण सरळ प्रश्नांची वेळी शोधतो त्याच्यात खास म्हणजे राजकीय नेत्यांसाठी पण असं हे लागू केलं उपवर्गीकरणामध्ये म्हणजे खास करून सामाजिक आर्थिक उंचावले तरी ते राखीव जागांमध्ये उभारतात उदाहरणार्थ <laughs> रामदास आठवले कोठ्यावधी इस्टेट असेल या मंडळींची तर ते फायदा त्यांना रेकॉर्ड तुम्ही दिसत नाटली रामदास मी तुम्हाला मी तुम्हाला विचारतोय ऑन रेकॉर्ड बोलतोय हो ऑन त्यांचं जर प्रतिज्ञापत्र वाचवली त्यांचं इस्टेट किती आहे ते समजत हे नक्की का होत नाही नोकऱ्या आणि शिक्षणामध्ये त्यांना बरंच मी तुम्हाला सांगतो या महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी इतक्या मुबलक प्रमाणामध्ये आहेत की या महाराष्ट्रामध्ये आरक्षणाची गरज असते कळलं का म्हणजे जर व्यवस्थित पैशाचं हो नियोजन केलं आज तुम्ही मला सांगा या सगळ्या आपल्या मुंबई असेल ठाणा असेल पुणे असेल या सगळ्या भागामध्ये नागपूर असेल या भागामध्ये भागा ज्या प्रकारचे फ्लायओवर्स ब्रिजेस सगळे इतर सगळ्या गोष्टी ज्या होत आहेत बरोबर त्या का होतात मूळच्या लोकसंख्येसाठी नाही होत बाहेरून भरून आलेल्या लोकसंख्येसाठी होते ना म्हणजे आपला सर्वाधिक राज्याचा पैसा खर्च होतोय हा बाहेरून ज्या वेळेला हा साधी होतो आपण लोक मी मागे पण हा विषय एकदा बोललो होतो कुठे बोललो होता आता आठवत आहे मला तीनदा चारदा बोललो होतो आपला ठाणे जिल्हा आहे हा ठाणे जिल्हा जगाचं मला माहिती नाही कारण जगाव प्रकार नसतात पण देशामधला हा एकमेव जिल्हा आहे ठाणे जिल्हा की त्या ठाणे जिल्ह्यामध्ये मला मी जर चुकत नसील तर सात ते आठ एका जिल्ह्यात महानगरपालिका बरोबर म्हणजे साधारणपणे आपण ग्रामपंचायत ग्रामपंचायतीनंतर अजून काय येतो नगर परिषद जिल्हा परिषद सगळ्या गोष्टी येत जातात मग नगरपालिका होते मग महानगरपालिका होते हे सगळे जे स्तर आहेत हे लोकसंख्येनुसार वाढत जातात म्हणजे बनत जातात बरोबर नाही मग जर समजा एका जिल्ह्यामध्ये जर सात ते आठ महानगरपालिका असेल ही लोकसंख्या काय ठाण्याच्या लोकांनी वाढवली म्हणजे बाहेरून येणाऱ्या लोकांचा लोंडा हा किती मोठ्या प्रमाणावरती आहे आणि हो मग ते इथे त्या शहरांमध्ये आल्यानंतर त्यांची व्यवस्था लावण्यातच सरकारचा पैसा इतका खर्च होतो की इथे आमच्याकडे शेतकरी आत्महत्या करतायत त्याच्याकडे आपल्याकडे लक्ष द्यायला नाहीये आपल्याकडे रोजगारच्या संधी उपलब्ध होत आहेत पण आपल्या तरुणांना महाराष्ट्रातल्या माहितीने कुठे होत आहेत तुम्हाला आठवत असेल माझं मागचं रेल्वेचं आंदोलन युपीला बिहारला वर्तमानपत्रांमध्ये जाहिराती येतात महाराष्ट्रामधल्या नोकरीच्या आणि महाराष्ट्रामध्ये येत नाही म्हणजे काय महाराष्ट्रामध्ये असलेले जे उद्योग आहेत याच्यामध्ये बाहेरच्या कळत की इथे नोकऱ्या महाराष्ट्रातल्या कळत त्यांना नोकऱ्या करायच्या त्यांना त्यांचं आयुष्य उभं करायचंय आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये मला असं वाटतं हे सगळं आपलं राज्य चालवलं जात आहे आज ह्यांचं सरकार आहे का त्यांचं सरकार आहे गेले अनेक वर्ष हे असच चालवलं जात आहे आणि मी बोंबल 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 तो या विषयावरती आता तर याची ती यादी पण येत नाही तुमची काय ती बेरोजगाराची जी येते ती ती यादी यायची बंद झाली सगळ्याच गोष्टी बंद झाल्या इतक्या गोष्टी या राज्यामध्ये उपलब्ध असताना खर थर तर आपल्याला आरक्षणाची गरज नाहीये महाराष्ट्राला मी नेहमी सांगत आलो आपल्या महाराष्ट्रातल्या मुला मुलींना पहिल्यांदा प्राधान्य द्या शंभर टक्के उरल्या तर बाहेर त्याला बोलवा मी काय देश तोडायचा विचार नाही करत करताय पण पहिल्यांदा सगळेच जण आता साधी गोष्ट आपण लक्षात घेऊया ना की नरेंद्र मोदी आता काय त्या तुमच्या स्पोर्ट्सच्या संदर्भामध्ये काही बजेट आलं बरोबर प्रत्येकाला कोटच्या या राज्याला इतके कोटी या राज्याला इतके कोटी सर्वाधिक पैसे हे गुजरातला आहेत आणि उत्तर प्रदेशला आहेत माझा आक्षेप तर याच गोष्टींसाठी आहे ना तुम्ही जर माझी सगळी अगोदरची भाषणं ऐकली तर त्याच्यावरती माझं हेच म्हणणं होतं की या देशामधल्या प्रत्येक राज्य हे नरेंद्र मोदी म्हणजे पंतप्रधान म्हणून त्यांनी समान पद्धतीने पाहिलं पाहिजे उद्या ते म्हटलं तर ऑलिम्पिक्स आणायचे गुजरातमध्ये देशातलं सगळ्यात मोठं स्टेडियम बांधायचंय गुजरात मध्ये असं कसं करून चालेल उद्या समजा मराठी पंतप्रधान झाला आणि त्यांनी समजा महाराष्ट्रामध्ये पण अशा प्रकारच्या गोष्टी आणायच्या केल्या तर मी त्याला विरोधच करीन तर तुमच्यासाठी प्रत्येक राज्य हे समान राज्य असलं पाहिजे ती गोष्ट होता दिसत नाही आपल्याकडे त्याच्यावरती आक्षेप घ्यायचा नाही त्याच्यावरती बोलायचं नाही तुम्हाला काहीतरी बोलायचं होतं गेले का ते बोला महायुतीने आपल्याला बऱ्याच वेळा नरेंद्र मोदींचं कौतुक नक्की संदेश काय घ्यायचा ज्या चांगल्याला चांगलं म्हणावं वाईटला वाईट म्हणावं वाईट सर कळलं पर का त्याचा युती आणि आघाडीचे काही संबंध नसतो सर सर आपल्याला पाहायला खरेदी होते ऐकायला खरबी होते त्याचं मतामध्ये परिवर्तन होत नाही काही ठिकाणी आपल्याला जागा मिळतात अगदी विधानसभेलाही चांगल्या जागा मिळाल्या होत्या मध्या काळामध्ये महापालिका मिळाल्या पण हे टिकत का नाही राहत का नाही त्याच्या मागचं काही घडलं आता तर जन्माला आला पक्ष अठरा अठरा वर्ष झाली काँग्रेसचं बघायला काय झालं होतं पासष्ट वर्ष राज्य केलं या देशावर ते जर समजा ला येतात तर माझं काय घेऊन बसल काही कारण काय असत काही लाटा येत असतात वेव असतात त्यावेळेला लोक त्या गोष्टींचा विचार करत असतात परत येतात परत तुम्हाला या विधानसभेला दिसेल निश्चित दिसेल काय अगदी मी बोलायला सुरुवात जेव्हा मी बोलायला सुरुवात बघू कोण कोण किती किती काय काय <स्थाथ> बोलते ते मी शा मी शांत बसलो याचं कारण मी म्हटलं की आता कोणी उत्तर द्यायची आहे ना योग्य वेळी योग्य गोष्ट सर अगदी सचिन महाजे पैसे दाखवला एक व्यंगचित्र फार छान आलो आमचं ते प्रशांत कुलकर्णी आहेत फार छान व्यंगचित्र आलं पुढच मी पाहिलं की लाडकी बहीण लाडका भाऊ या सगळ्या गोष्टी करण्यापेक्षा लाडका मतच असं एकदा करून टाका म्हणजे सगळ्यांना पैसे वाटायला मोकळे भांगडच नको ना लाडकी बहिणी लाडका जावई बिवई काही नाही हे सगळंच सचिन माझे परमिंग अशा ज्या अधिकारी आहेत त्या ह्या जो सगळा राजकीय गोंधळ सुरू आहेत त्या अधिकारी राजकारणाच्या बळी ठरतायत राजकारणाचे हस्तक बनतायत काय नेमकं पहिले हस्तक बनतात मग बळी ठरतात अजून काय सांगू काय तरी माझी विधानसभा

नरेटिव्ह एखादा आरोप केला त्याला करून काढणे याविषयी तो आमच्यावर त्यात मोठा आरोप केला अशा पद्धतीने बोलतात एक मिरेट संविधान पहिल्यांदा त्यांचा अयोध्येचा उमेदवार बोलला पक्षाचा उमेदवार बोलला ना ती चारशे पास झाले की आम्ही संविधान बदलणार म्हणजे त्यांनी विरोधकांना नरेटिव्ह दिला ना तोपर्यंत कुठे चर्चा पण नव्हती या गोष्टींची त्याच्यानंतर त्यांचेच काही लोक बोलले परत या विषयामध्ये तू हे सगळं सुरू झालं असं म्हणतात की आपण नव्यानं राजकारणाची सुरुवात करतात तुमचं राजकारण म्हणजे मॅच फिक्सिंग असतं अशा पद्धतीने टीका करतात त्यांना काय उत्तर द्यायचं योग्य वेळ मग अशी विचार मी जेव्हा बोलीन तेव्हा ते काही गोष्टी तुमच्या कायम लक्षात लक्ष देतात तो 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 मी माझ्या पक्षाची लोक पाठवली होती मी कुठची एजन्सी पाठवली नव्हती आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन आमच्या पक्षाचे पाच पाच सहा सहा लोक जाऊन त्या त्या तालुक्यांचा सगळा अभ्यास करून आले आणि ते दोनदा करून आले एकदा आमच्या जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्यांना न सांगता गेले आणि एकदा सांगून गेले आता दिसतो <laughs> काय स्ट्रॅटेजी काय वाटते तुम्हाला किंवा तो स्पीकर बंद करा धर्मस्थळावरचा अशी आंदोलन केली पण ते अर्धे प्रश्न तर <laughs> आपली सत्ता येताना किंवा आपल्या पार्टामध्ये या मुद्द्याचं प्राधान्य असतील नाही आता होतील मला असं वाटत आता आता सगळं जमिनीवरती आलंय त्याच्यामुळे आता मला असं वाटतं मार्च मध्ये ओळख लागते